भारताचा माजी क्रिकेटपटू kedar jadhav आता राजकीय मैदानात उतरण्यास सज्ज झालाय. क्रिकेटच्या मैदानातून थेट तो राजकीय आखाड्यात एंट्री घेणार आहे. kedar jadhav भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत केदार जाधवचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याचं आता बोललं जातंय. केदार जाधवने याआधी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रवींद्र चव्हाण यांची भेट घेतली होती. याशिवाय त्याने आशिष शेलार यांची सुद्धा भेट घेतली होती. त्यावेळी kedar jadhav हा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. kedar jadhav हा मूळचा पुण्याचा असून त्याने भारतासाठी एकूण त्र्याहत्तर एकदिवसीय सामने खेळले आहेत. त्यामध्ये बेचाळीस पॉईंट नऊच्या प्रभावी सरासरीने तेराशे एकोणनव्वद धावा केल्यात. मात्र टी ट्वेंटी सामन्यामध्ये त्याची कारकीर्द फारशी चांगली दिसली नव्हती. केदार जाधवने केवळ नऊ टी ट्वेंटी सामने खेळले असून त्यामध्ये त्याने वीस पॉईंट तेहतीसच्या सरासरीने एकशे बावीस धावा केल्यात. तर कसोटीमध्ये त्याला एकही सामना खेळण्याची संधी मिळाली नव्हती. केदार जाधवने दोन हजार दहा मध्ये I P L मध्ये प्रवेश केला. I P L मध्ये केदारनं पंच्याण्णव सामने खेळले, त्यामधील एक्क्याऐंशी डावात त्याने बाराशे आठ धावा केल्या आहेत. त्याची सर्वोच्च धावसंख्या ही एकोणसत्तर इतकी राहिली आहे. केदारनं I P L मध्ये चार अर्धशतके ठोकली आहेत. आर सी बी साठी त्याने सतरा सामने खेळले, त्यानंतर तो दिल्ली कॅपिटल्स कडून खेळला. तर दोन हजार एकवीस मध्ये तो कोची टस्कर्स केरळ संघाचा भाग होता. यानंतर तो पुन्हा दोन हजार तेरा ते दोन हजार पंधरा पर्यंत दिल्ली संघाचा भाग बनला आणि त्यानंतर दोन हजार सोळा आणि सतरा मध्ये आर सी बी संघात सामील झाला. kedar jadhav दोन हजार अठरा ते दोन हजार वीस पर्यंत सी एस के संघाचा भाग होता आणि त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये त्याला हैदराबाद कडून खेळण्याची संधी मिळाली होती. दोन हजार बावीस मध्ये कोणत्याही संघाने त्याला खरेदी केलं नव्हतं, पण दोन हजार चोवीस मध्ये आर सी बीने त्याला पुन्हा खरेदी केले. असं क्रिकेटची कारकीर्द असलेला kedar jadhav आता राजकीय क्षेत्रात येणार आहे, त्यामुळे त्याच्या फॅन्सला सुद्धा याबाबतची उत्सुकता आहे.